कसं काय पुणेकर, कसे आहात सगळे? मकर संक्रांती हा सण महाराष्ट्रात साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणं, स्नानदान करणं शुभ मानले जाते. ब्लॅक कलर घालणेही शुभ मानला जातो, त्यामुळे मी ब्लॅक कलरची साडी घातलेली. आजचा प्लॅन असा होता की श्री महालक्ष्मी मंदिर सारसबाग पुणे येथे व्हिजिट द्यायची, जिथे तुम्हाला एकच ठिकाण असं आहे की तिथे तुम्हाला तिन्ही देवीचे दर्शन किंवा तिन्ही देवीच्या रूपांचे दर्शन घेता येते. इथे श्री महासरस्वती, श्री महालक्ष्मी आणि श्री महाकाली अशा तिन्ही देवींचे दर्शन तुम्ही तिथे एकाच ठिकाणी घेऊ शकता. हे मंदिर बांधण्याकरता टोटल 12 वर्ष लागलेली. तिथले आर्किटेक्चर एवढे सुंदर आहे की तुमचे लक्षच दुसरीकडे जाणार नाही. ओव्हरऑल डेकोरेशनही खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या फेस्टिवल्सला वेगवेगळे डेकोरेशन इथं करण्यात येते. नवरात्रीला गर्दी काय असते ते सांगायलाच नको. नवरात्रीचं डेकोरेशनही खूप सुंदर असं असतं. जागृत असं देवस्थान आहे. काही तुम्ही विश केली ही ती पूर्ण होते असं मानलं जातं. तिथे गेल्यानंतर थोडेसे पॉझिटिव्ह वाईब्स गॅदर केले. नंतर ना प्लॅन असा होता की देवीचं दर्शन व्यवस्थितपणे घेऊन तळ्यातला गणपती, जो की पेशव्यांचे पूजास्थान आहे. सारसबाग हे पुण्यातील एक महत्त्वाचे पर्यटन आकर्षण स्थळ आहे. तिथेच तुम्हाला हे दोन्ही मंदिर मिळून जातील. जर तुम्हाला कधी तिथे व्हिजिट करायची असेल तर. या गणपती मंदिराला तळातले गणपती असंही म्हणतात आणि हिवाळ्यात गणपती बाप्पांना टोपी आणि स्वेटर घालण्यात येते, का तर देवाला थंडी वाजू नये. तिथलं आर्किटेक्चरही खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर आम्ही गेलतो क्रेजी सीजी कॅफेला. तिथे मॉकटेल, मॅक अँड चीज असं पास्ता ऑर्डर केलेला. ओव्हरऑल प्राइसिंग झालं होतं 500 रुपये. टेस्ट वाईज मी 10 आउट ऑफ 9 अशी रेटिंग देईल. आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. आजपुरतं एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.